धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी भाजपाच्या धरती देवरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांची बिनविरोध निवड झाल्यानं त्यांच्या समर्थकांनी जिल्हा परिषदेच्या आवारात फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या आवारापासून ढोल ताशांच्या गजरात देवरे यांची मिरवणूक काढण्यात आली आहे. निर्धारित वेळेत सौ धरती देवरे यांचा एकमेव अर्ज सादर झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी देवदत्त केकान यांनी धरती देवरे यांची बिनविरोध निवडीची घोषणा केली आहे. दुपारी तीन वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेत विशेष महासभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सदस्यांच्या मंजुरीनं भाजपाच्या धरती देवरे यांची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मान्यतेने बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सभेची औपचारिकरित्या आटोपताच देवरे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्षा सौ धरती देवरे यांनी महापुरुषांना अभिवादन करत ते विजय मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. यावेळी भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
त्यांना वंदन करते आणि त्यांनी स्त्रियाच्या शिक्षणासाठी जे पाय उचलले होते आणि त्या दिवशीच्या दिवशी मला आज इथे हे मोठं पदभार मिळालं, त्याबद्दल मला खूप अभिनंदन होत आहे. सर्वप्रथम मी आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आपले पालकमंत्री गिरीश भाऊ आणि खास करून उपस्थित असलेले विजयभाऊ चौधरी आणि राजू मामा आणि आपले सगळे नेते, खासदार, आमदार अ, सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, अमरीशभाई आणि अ, सगळेच प्रथम सगळे नेत्यांनी सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला एवढं मोठं पद दिलं, मला या पदासाठी अ, इथे आणलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. आणि अ, जिल्हा परिषदेच्या सदस्यांचा पण मी मनापासून अभिनंदन करते, धन्यवाद करते, कारण की त्यांनी त्या नेत्याचं अ, शब्दाला मान दिला आणि मला सहकार केला. आणि जे विरोधी पक्ष आहे, तर विरोधी म्हणता येणार नाही, कारण त्यांनी सुद्धा मला सहकार केला आणि अ, विरोधी पक्षने फॉर्म भरला आणि त्याबद्दल मी त्यांचे पण अ, आभार व्यक्त करते.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.